तर एक मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते आहे. एकीकडे काँग्रेस मुंबईमध्ये स्वबळावर लढत असताना दुसरीकडे उरणमध्ये नगरपालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडी आणि मनसेनं युती केली आहे. उरण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि मनसेनं युतीची घोषणा केली. राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, ठाकरेंची सेना, काँग्रेस आणि मनसे नगरपालिका निवडणूक एकत्र लढणार आहेत. प्रचाराच्या पोस्टरवर महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचा देखील फोटो झळकलाय. भाजप विरुद्ध महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र आली आहे, तर दुसरीकडे भाजप महायुतीतील घटक पक्षांना सोबत न घेता स्वतंत्र लढणार आहे. महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीच्या भावना घाणेकर यांची नगराध्यक्षपदाची हे निवडणूक लढणार आहेत. तरी मोठी बातमी आपण बघतोय, रायगडच्या उरणमध्ये महाविकास आघाडी आणि मनसे हे एकत्र आलेत. आपण बोलूयात या संदर्भातली अधिकची माहिती आपण जाणून घेऊयात आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांच्याकडून. प्रणाली, ही मोठी बातमी समोर येते. एकीकडे मुंबईमध्ये आपण बघतोय की मनसेमुळे काँग्रेस स्वबळावर लढण्याचा नारा देतेय, एकीकडे रायगडच्या उरणमध्ये महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र लढतीये.
अगदी खरं आहे, कारण या सगळ्या निवडणुका ज्या आहेत त्या स्थानिक पातळीवर लढल्या जात आहेत आणि सगळ्याच राजकीय पक्षांकडनं हे सांगण्यात आलंय की युत्या किंवा आघाड्या ज्या काही करायच्या आहेत त्याबद्दलचा निर्णय हा स्थानिक जे आहेत स्थानिक नेते हे घेतील. आणि त्यानुसार आपण जर बघितलं तर या ठिकाणी उरणमध्ये उरणची जी नगरपालिका आहे त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि मनसे यांची युती होताना दिसते. अगदी विरुद्ध स्थिती मुंबईमध्ये आहे हे आपण सगळेच जण जाणतो, पण उरणमध्ये मात्र महाविकास आघाडी त्यामध्ये काँग्रेसचा सुद्धा समावेश आहे, तर महाविकास आघाडी आणि मनसेची या ठिकाणी युती झालेली आपल्याला बघायला मिळते आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, ठाकरेंची शिवसेना आणि त्याचबरोबर काँग्रेस आणि मनसे यांची सुद्धा या ठिकाणी नगरपालिकेसाठी एकत्रितरित्या आघाडी झालेली आहे. तशा स्वरूपाचे पोस्टर या संपूर्ण परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे आणि त्यामुळे एक वेगळी आघाडी या ठिकाणी झालेली आपल्याला बघायला मिळते.
निश्चितच प्रणाली, ही वेगळी आघाडी पाहायला मिळते आहे रायगडच्या उरणमध्ये. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीसाठी.